किती वेळ गटात गाडी पाहिली?
28व्या.
28व्या.
हो.
कशी गाडी पाहिली काय आज?
सुंदर सुंदर अशी गाडी पळाली.
होय, कुणाबरोबर होता आज?
आज शिंदे हे गुणकांच्या बरोबर.
होय, गाडी एक नंबर पाहिली. तर मित्रांनो, गाव कुठलं?
नडशी.
नडशी. नडशीला राजा.
हो.
होय, त्यांना काही दिवसात का गाजवलेला नाही?
आता तो आहे का.
होय, चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर मित्रांनो, सेमीसाठी पात्र झालं आहे राजा किन्नईमध्ये. तर नमस्कार दादा. तर आज किती वेळ गटात गाडी पाहिली?
28.
28. होय, बैलाचं नाव?
बावऱ्या.
बावऱ्या. गाव लडगुण. लडगुणचा बावऱ्या देखील सेमीसाठी पात्र झालं. पुन्हा बरोबर आज काय?
नडशेकरांचा राजा.
नडशीकरांचा राजा. गाडी कशी पाहिली काय?
सुंदर पळाली.
होय, बावऱ्याचं म्हणजे एक वैशिष्ट्यच आहे. चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
किती वेळ गाठात गाडी पाहिली? 14व्या. कशी गाडी पाहिली आज कुणा?
आणि यात्रा कमिटीने जे निर्णय दिलेले आहेत आता कार्लोस पहलवान.
नाव काय पाहिलं?
मल्हार होता का?
अहो, आम्ही नाही, आम्हाला काय होत नाही करायला.
गाडी कशी पाहिली काय आज होय, आज वाटतंय गुलाल करेल गाडी काय?
फक्त आम्ही एकदा विचारतो.
होय, तर म्हणजे किती वेळ गाठात गाडी पाहिली?
40 मध्ये मगाशी गाडी पळाली.
14व्या.
साईनाथ भारती.
होय, तर मित्रांनो, 14व्या गटात गाडी पाहिली. तर आपल्या बैलाचं नाव काय?
मल्हार.
मल्हार. मल्हार मल्हार दोन्ही बी मल्हार होते. तर आज काही गुलालाची क्षमता आहे. तर मित्रांनो, तर तुम्ही म्हणजे आज किती वाजता मैदानात आला काय?
मैदान सकाळी 9 वाजता.
9 वाजता आला ना? नियोजन कोणी केलेलं?
निलेश बोरगाव.
होय, तर निलेश भाऊची आपण काही चर्चा करूया. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
आज म्हणजे कशी गाडी पाहिली काय आज सांगता?
चांगली गाडी पळाली.
होय, गाडीचं तुम्ही एक वैशिष्ट्य काय सांगताला? किती वेळा ही गाडी पाहिली मल्हार मल्हार?
सुट्टी खट झाली की गाडी मार खात नाही.
होय.
हा.
सुट्टीला म्हणजे एक वैशिष्ट्य आहे त्यांचं.
हा, सुट्टीला जर बैल अडकून सुटला तर गाडी मार खात नाही.
नियोजन कसं झालेलं काय म्हणजे?
नियोजन आमचं गेल्या आठवड्यातच झालेलं, मैदान पडल्या पडल्या. आमचे जोडीदार आहेत जावलीचे. त्यांनी आम्हाला बैल मागितला. त्यांना आम्ही बैल दिला त्यांच्या बैलाला. तो बी बैल चांगला पळतो. चांगली गाडी पळाली.
मैदानाचं वैशिष्ट्य काय सांगता फाटी?
मैदान हे परंपरा मैदान आहे. नामांकित मैदान आहे. सगळे गट होतात.
आपल्या छोट्या मालकांना घेऊन आलाय का मैदानात?
नाही.
होय. छोटे मालक घरी चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आठव्या गटात हा देखील गटपात झालेला आहे. तर तर मित्रांनो, हे देखील आदत वासरू 31 मध्ये गटपास झालेला आहे.
2 मिनिटं ते सांगायला लागलो तर तुम्ही सांगा येऊन. आम्ही काय म्हणतोय?
तर मित्रांनो, हा देखील 35व्या गटात गटपास झालेला आहे. तर ब्लॅक टायझर अशी त्याची ओळख आहे मैदानात. तर मित्रांनो, तिथे एक वासरू आहे, ते 31व्यात गटपास झालेला आहे. ते मगाशी आपण धावलेले त्याच्यात बी गटपास आहे 31व्या. त्यांची गाडी सुंदर अशी गाडी पळली. गटाला अटीतटीची लढत झालेली. तर मित्रांनो, महिब्या आणि रायफल 181 वायकरांची ते देखील गटपास झालेले आहेत. पण काही अडथळा असून तिकडं आपण जाऊ शकणार नाही. तर आत्तापर्यंत तुम्हाला म्हणजे बैल आपण गटपास झालेले धावलेत. त्यातून आपण आणखीन 2-3 आपला राजा म्हणा, नरशीकरांचा राजा म्हणजे आपला गावालाच आहे, पण आज गाडी सुंदर अशी पळाली. तर तुम्हाला बी शुभेच्छा. तर आपल्या 009 नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर सबस्क्राईब लाईक करा. तर.